नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता राकेशने सगळ्यांवर किती उपकार केले आहे हे मात्र आत्याला दोघी बहिणी सांगू लागतात. तेव्हा मात्र आत्या राकेशची माफी मागते आणि राकेशला मात्र आपल्या घरामध्ये राहण्याची परवानगी देते. दुसरीकडे मात्र राकेश आणि ईश्वरी खूपच जवळ आलेले असतात आणि आता अचानक गाडीचा हॉर्न वाजतो, त्यामुळे राकेश भानावर येतो आणि त्याचं लक्ष जातं आणि त्याच्या हे लक्षात येतं की आपण हे स्वप्न बघत होतो, पण लवकरच हे स्वप्न आपल्याला सत्यात उतरवायचं आहे, असा मात्र तो मनाशी ठाम विचार करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी रस्त्याने चाललेली असते, तेवढ्यात मात्र तिच्या अंगावर चिखल उडतो, त्यामुळे ती जोरात ओरडते आणि तिथून अर्णव बाहेर येतो. तेव्हा मात्र गाडीतनं अर्णव बाहेर येताना बघताच ईश्वरी म्हणते, बरोबर तुम्हीच असू शकता, दुसऱ्यांचा दिवस खराब करायची तुम्हाला फारच हौस आहे, तुम्हालाच ते चांगलं जमतं. तेव्हा अर्णव म्हणतो, मग तुला नीट रस्त्याने चालता येत नाही का? तेव्हा ती म्हणते, माझी चूक असेल ना तर मी मोठ्या मनाने माफी मागते. इकडे मात्र आता लावण्याच्या कॉफीचा टाईम झाला आहे म्हणून ईश्वरी पळत जाते आणि पाण्याच्या बॉटलचं झाकण नीट लावत नाही, त्यामुळे अर्णव त्या पाण्यावरनं पाय घसरून जोरात खाली पडतो आणि हे बघून मात्र आता स्टाफ खूपच घाबरतो. त्यानंतर आता अर्णव जोरातच ओरडून म्हणतो की इथे पाणी कसं काय सांडलं, आणि त्यामुळे आता सगळा स्टाफ प्रचंड घाबरलेला असतो. दुसरीकडे ईश्वरीच्या लक्षात येतं की पाण्याची बॉटल आपल्यामुळेच इथे ओपन राहिली आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा.